आता कसं बिनकाळजी, आंघोळ घातली, आंघोळ केली,
आंघोळ केली
आता झाडांना पण आंघोळ्या घाल.
ह्यांना.
लय छान दिसत पण ती झाडांना आंघोळ्या घातल्या ना का मला छान वाटतं.
हम्म त्या आंघोळ घालायची. पेवर सगळं आधी मैत्रिणीनं सगळं चकाचक झाडून घेतलं सगळं. आणि मग नंतर ना
चल ना बाई, चल ना. आंघोळ केली वरून आणि सगळा ड्रेस भिजवलाय लहान लेकरागत,
आहे मग आता लाईट येते साडेआठला, मग काय तवर बसू का पारुशी
पण ते सगळा ड्रेस भिजलाय तुझा.
वाळण की. तीन दिवस लाईट नसते आम्हाला. मोटरची लाईट सकाळच्या साडेपाचला जाते. अं, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. आज आहे गुरुवार. आता हे एकदा सगळं चकाचक केलं की साडे दहा वाजेपर्यंत बरोबर सगळं वाळतं.
बरं चल पटकन, तुला कॉफी केली, तुला म्हणजे आम्हाला पण केली,
हा
पण तू चल पटकन,
आणि ह्याला पिस्टन आणायचं आहे मैत्रिणींनो.
म्हणजे कसं चकाचक निघाल ना.
हा
आणखीन
पिस्टन आणणार आहे.
हिने एवढं चकाचक केलं तर तिला आणखीन चकाचक पाहिजे.
पिस्टन आणल्यावर अजून चकाचक होईल.
छान पण छान.
एवढा डिगोरा वाढला, फार पोट पोटातली आताडीच बाहेर यायची बारी झाली ना. <laughs> सवय मोडली ती. मला जर लवकर वजन कमी होईल असं जर काम केलं मी तर. हे कोंबड्या उकारतात म्हणून स्वच्छ करायचं चाललंय माझं. त्या दिवशी हिकडलं टाकलं होतं, आज नाही टाकलं हिकडलं, त्याला लई दिवस झालं टाकलेलं, वडलं होतं तेवढंच. आता आज हिकडलं वडलं, आता अजून हिकडं हिकडं थोडं वडते. ही काय होतंय, कोंबड्या आहेत ना त्या मुरुम आहेत ना, उकरू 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 घेतात त्या. आणि इथं मग हे टाकायचंय मला, पेवर बसवायचं तिथं. पण चाललंय हळूहळू हळूहळू आपलं कासवाच्या गतीने, होय ना. आणि इकडलं सगळं स्वच्छ केलं आम्ही, बघू शकता. इकडं चाललंय आपलं रोजचंच आमचं एक नाव हम एक नाम हरिकेशव आपलं.
लाडू करायचं.
विठ्ठलाची गाणी म्हणत म्हणत, स्वामींची म्हणत म्हणत आपलं लाडू करायचं. काही काजू तळायचं, बदाम तळायचं, तुपाच्या भरण्या मस्तपैकी आणायच्या, चाललंय आपलं. इकडे हे स्वच्छ सगळं करून हे सगळं आवरलं. इथलं राडा आवरला. घर कसं आवरावं लागतं तसं हे पण आवरावं लागतं आम्हाला. इथं पण आवरून घेतलं हे. आणि तुम्ही म्हणता ना एवढाच मसाला राहिलाय, तसं नाही काय झालं, ही सगळी मसाल्याचीच घामेली इथं. फक्त दुबलायचं राहिलाय, पण हिंग नसल्यामुळं, आणि हिंगण काय जायफळ नसल्यामुळं आमचं राहिलंय.
जायफळ.
आम्ही आमच्या प्रतुक्षाची वाट बघतोय कधी येते ती. बाकी काय नाही. हे जसं आहे ना दरवाजाचं मैत्रिणींनो इकडं, तसंच तिथं पण करायचंय, पण त्याला का नाही झाड नाही हलवून जमत ना.
थोडासा वेळ जाईन पण होईन सगळं. ह्या दरवाजाला पण असंच करणार आहे, मोठं नाही करणार जास्त पण करणार आहे. चला. आणि तिथं कागद टाकली होती जाळायला, ती कोंबड्यांनी ना त्याचा उकारणाच करून ठेवलाय.
आता सगळी
आता ती जाळ जाळून टाकायचं तिथं. आणि ही पाणी बघू शकता, डवत झालाय पाण्याचं. ग्रामपंचायतली पाईपलाईन फुटली, महिना झालं, चाललंय आपलं, चलून द्या, not problem. इकडं ही असं झाडाचा पाला नादभरी पडतोय. चला लागते कामाला.
दरवाजा उघड गं.
का दरवाजा हे लाव की, स्टँड लाव की.
अगं मग दरवाजा उघडला किती न्यायचं कसं?
बघा आम्ही काय केलं, नाद नाही करायचा.
तिथं हाताला असेल.
बळच बाहेर ये. तूप टाकून खजूरचे लाडू, त्याला हे सगळं त्याचं मिश्रण सुंदर सुंदर काढलंय
मस्त पैकी खजूर भाजले, बदाम काजू
सगळं मैत्रिणींना. आणि ह्यातमध्ये हे जे डिंकाचं आहे ना लाडूचं, ह्यातमध्ये हे सगळं बारीक करून ठेवलेलं आहे. ह्याला फक्त ना एकदा अजून बारीक करायचं आणि बांधायचं. आणि हे खजूरच्या लाडूला हे बघू शकता. आम्ही काजू बदामाला अजिबात हायगय करत नाही. नाणीला सांगितलंय आणि तुपात तळलेलं आहे.
भरपूर
जेवढं खजुरीमध्ये बांधताना बसते आणि तेवढं बांधायचं, राहिलेलं खाली शिल्लक, not tension. आणि लाडू अजून केलेले आहेत. प्रतीक्षाला गुळ आणायला लावला होता, तर हा गुळ घेऊन आलेली आहे. हा पण सुंदर दिसतोय मैत्रिणींनो,
पेढा गुळ आहे.
पेढा गुळ आहे. इकडं हे आणलंय जायफळ, संपलं होतं त्याच्यामुळं आमचा साठ किलो मसाला राहिलाय दुमलायचा. हिंग संपलं होतं. ह्या दोन्ही गोष्टींसाठी मसाला आम्ही दुमलला नाही. किती दिवस राहिलं, तीन दिवस झालं राहिलाय. इकडं केलेत शेंगदाण्याचे लाडू, खजुरीचे लाडू सगळे संपलेत, आता करायचे. हे डिंकाचे पण सगळे संपलेत, एवढेच राहिले ते. हा बघू शकता डिंकाचा लाडू,
ते बंद करू का आता? गरम.
करा बंद. हा शेंगदाण्याचा लाडू. आणि हे असं इथं सामान असतं सगळं. ही खारीक पावडर आहे ह्यातमध्ये, आता करायची आहे. एक किलोची ऑर्डर आहे. ही अशी असते. तुम्ही म्हणता खरंच आहे का निसती म्हणती, चला धावती. काय ना वाटतं की निसत्या जॅकेट टाकते ती, असं काही नसतं मैत्रिणींना. कुठं गेली? हां आहे का इथं खारीक पावडर एक के जी लिहिलंय का?
आणि हे सगळे लाडूच्या ऑर्डर इथं डिंक लाडू, खजूर लाडू, शेंगदाणा लाडू. कमी पडन तीच बनवतो आम्ही. डिंक लाडू, खजूर लाडू, खजूर लाडू, मसाला, तूप, हळद. हे एवढं कमी पडलेलं सकाळी प्रतीक्षापाशी दिलं, पण ह्यातमध्ये आम्हाला एवढं ऑर्डरिंगला कमी पडलं होतं. हे डिंक लाडू, हे डिंक लाडू दोन पॅकेट भरून ठेवलेत. अजून दोन तीन किलो करायचेत. राहिलेला ॲड्रेस माझ्या ताईसाहेबांचं कधी लिहायचं
लगेच द्यायचं करून.
लगेच आता मी लिहिणार आहे लाडू बांधल्यावरती. आणि मसाल्याचं तुम्ही म्हणता ना, होय का खरंच राहिलं होतं का हिंग? बायकांना लई प्रश्न पडतो बाई काय करायचं.
पडेल हाय सावद्यात.
हिथं हे बघू शकता, हे जेमिनीचं सूर्यफूल तेल असतं आपल्या मसाल्यासाठी. हिथं हे खोबरं आणि तीळ आहे. हा एक घाणा अजून ही केलाय, बारीक करून ठेवलाय कुटून.
त्यात सावद्या सामान आहे.
धनू कुठं गेला, धनू धावती. हो का इथं धनू पावडर, म्हणजे हीच फक्त सौद्याचं सामान आहे. आणि अजून एक कुठं गेलं म्हणे
त्या खबर वर ठेवलंय बघा की तुम्ही ठेवलंय काय सगळं झाकून.
ब बाई मशनी बसलंय जाऊन. हे बघा, तर हे असं तीस किलो तीस किलो साठ किलो, हे एक घमेलं, हे एक घमेलं, हे एक घमेलं, हे एक घमेलं, ते एक घमेलं, बरोबर साठ किलो भरतं. नाद करायचा नाही.
आणि ही खोबरं किसून ठेवलेलं
आणि खोबरं पण खिसून ठेवलेलं आहे, हे बघू शकता इथं. हां, आता तुम्ही म्हणता हे पिवळं काय, हळकुंड तळल्यावरती त्याचं तेल त्यात ओतलंय कढई घासाच्या टायमाला.
ते.
आता इथं खजुरीचे लाडू होतात. खोबऱ्याची गुणी आली, तुम्हाला दाखवले.
हो
इकडं आली का खोबऱ्याची गुणी? खारकाची गुणी संपली अर्धी. आम्हाला बरोबर एक महिनाभर जाते. तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी? ही अर्धी गुणी संपली, दहा बारा दिवस झाला आणलेली खारीक. तर हे असं असतं. हां हां.
लागती खजूर तेवढी.
आणि हे आता कसं बघा बरं, एकदम सुंदर दिसतंय. नका का बायाला उद्या चला यायना. आता काय माहिती काय होत नाही, मला नाही माहिती मैत्रिणींनो. आता किती सुंदर दिसायला लागलं. मग
आता इतक्यात रेशमाने हिडीव काढल्या,
हा
लेकीला पण आणला वानवळा.
माझं दोघीचं भागत आहे. काय काय आणलंय? शेंगा, कोथमीर,
शेवग्याची शेंग, कोथिंबीर, मेथीची भाजी.
चार पेंड्या आणल्या भाजीच्या.
अरे वा,
हा
हा, कोथमिरीच्या काय गायने तीनच आल्या हातात
चाळीस
लाडू ती वड्या करायला आणलं.
आणि शेंगा आणल्या एवढ्या.
बघा.
केला.
आणि लाडू कसं काय लागतात?
लाडू भारी इथं बर का, पण दोन चार पोरं जर घरात असले ऐकून घ्या, एक किलो धावलं की संपल या भाऊ. हा हा,
बघा तूप.
कुठे
हे काय सारा हाताला लागतंय.
लाडू
तुपले
हा, पद्धतशीर आहे बर का हो, काय नाही घेत जा कोणाला आवडेल त्याला.
बनवताना असं तूप लागलेलं असतं. कधी बापू आलेला असलो ना, बापू म्हणते ना कवा येऊ दे ह्यांचं बंद नाही.
हो, लाडूच चालू असते मिरच्या ती.
मसाला लाडू भाऊ आलं.
हा ये बा.
आणि म्हातारी माणसांनी खायासारखं इथं.
हळूच.
बापू ह्यातलं काजू बदाम इतकं बारीक करते, पण दाताखाली लागतंय का खाताना?
गण्या, हे मनानेच
दादा
या
घसरतंय, तर ती कशाला पाहिजे?
बावला
हा
हा एवढं आहे.
स्केटिंग असं आहे.
सकाळीच वांगी दिली भरताला, सकाळीच वांगी दिली गंगाच्या भरताला.
बसा
ला वाव
बावला जाऊ बाव घ्या ती
काय
लाडू
लाडू
काय ते चार का दाखवायचा सगळा.
सगळ्या तुपच आहे.
मग मी तर म्हणतो एवढा आहे का?
असू द्या पद्धतशीर आहे. आता निघायचंय लगेच सूर्यनगरीला काय बसायचंय.
पण आला का नाही बापू पळत पळत?
हा आता चहा नाही काय नाही घ्यायचा काय नाही.
काय विषय
केला पार केला चहा.
हा केलाय होय.
मांडलाय तिथं बाईनी.
बर.
दिदे
दोनच मिनिट.
हा
चहा मांड.
बाप चांगला लागतोय का लाडू?
म्हणली चौदाच गुण आहे तर मी म्हटलं पोरगी देऊ नका पण येऊन जा.
हा हा
एकवीस गुण आहे तर म्हणलं
मग
आहे. हा, मग तुम्ही बघितले
मित्रांनो इकडं लाडू करायचं.
मग कसं
मला बी म्हणायचं ती म्हणते तर
बापू काय चाललंय?
बापूंचा काढला की बाळा,
एकवीस आहे तर तू म्हणतो चौदा
बापूच काय नाही,
हा
एवढं कसं काय
त्यांचं
आमचे
कोणचं दात?
बोलायचं
झालं?
लाडू चाललेत करायचे.
चाललंय, असं बोलू दे, त्यांचं चाललंय गप्पा मारायच्या.
भाऊ हे गणित आहे का?
ही आहे खारीक पावडर. माझ्या ताईसाहेब मला विचारतात अक्का खारीक पावडर कशी असते, तर ही बघू शकता, ही खारीक पावडर आहे. हो का? हां थांब बघते. शुभरात्री मैत्रिणींनो, माझ्या सोन्यासारख्या भावांनो बहिणींनो. सगळं उरकलं, आता चालले कुरिअर द्यायला आणि तिथून जायचं आहे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. पण आधी घर कुरिअर महत्त्वाचं आहे. दिवाबत्ती झालेली बघू शकता, त्याच्यामुळं आता चेहरा धुतल्यावरती कुंकू लावलं नव्हतं मी, तर निघाले आता. आणि मग कुरिअर मला द्यायचं आहे कवितापाशी, आणि कविता जाणार आहे आणि मग मी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जाणार आहे. तर तिथं मला वाटलं व्हिडिओ काढत तर काढून, नाही वाटलं तर राहिला. लिकीचं चाललाय स्वयंपाक करायचा, तर ती काय जी बनवते ना ती तुम्ही तिच्या चॅनलमध्ये बघायचं. सुगरण काय काय बनवते ना ती सुगरणीच्या चॅनलमध्ये बघायचं. पटकन कुरिअर देते न जाते. प्लॅनमध्ये काय चाललंय दावते. कविता कुरिअर कुठे ठेव ग? सकाळी प्रतीक्षापाशी दिलतं पण अजूनही राहिलं होतं. ही आहे बघू शकता एक बॅग दहा किलो आहे, त्यातलं अर्धा किलोचं एका ताईसाहेबांचं संभाजीनगरच्या फुटलं होतं, मग ते रिटर्न के आता दुसरे मॅडम म्हणल्या द्या भरून, मग ते द्यायचं आहे. असं दहा किलो राहिलं होतं अर्जंटमधलं, म्हणजे परवा दिवशीच्या मधलं. यस बॉस, झालं का व? तुला ती एक तुपाचं फोटो पाठवते की ते ताईंचं पाठव की. यस हे आमच्या कविताचं पार्सल असतं बघा तुपाचं.
अजून काय करायचं?
अजून पॅकिंग करायचं राहिले.
अजून चार सहा किलो या.
हो का, हे बघू शकता, हे असं रोज असतं, पण तिला काय नाही सवडच होत नाही दाखवाय मैत्रिणींना.
काय करू, कवा काढू, कवा काय करू सांगा.
बघू शकता. अजून माझ्या एका ताईसाहेबांची ऑर्डर आहे हिच्याकडं. तरी आज एका ताईसाहेबांनी टाकली का कुलकर्णी ताईसाहेबांनी?
ठीक आहे, ते लिहिलं की लगेच खालच्या मध्ये असतं.
राठे नाही, कुलकर्णी कुलकर्णी.
मग काय येतंय कुलकर्णी?
हा, ह्या ताईसाहेबांचं तूप आहे आणि माझ्याकडे लाडू इथं. मग म्हणलं माझ्याकडं नक, कविताकडे टाका. नाही मग मला मैत्रिणींनो काय होतं, माझंच मला व्हायना आणि आलेला पाहुणा करून का खायना असं झालंय. हो सकाळी पुरी पशी एक हातात धरायची पिशवी मोठी दिली ती हीच. ओक एवढं अजून नरड्याला आलेलं
अहो, एक एक जणीचं तीन तीन किलो तूप होय. काही तीन तीन आता प्रत्येकाला सेपरेट सेपरेट पटा शिकतावा.
असं ते आता काय कर, माझ्यागतच केलंय तो अभि. आम्हाला काय होतंय मैत्रिणींनो, शंभर ग्रॅमच्या वर गेलं की आम्हाला लागतं दोन किलोचा चार्ज. काम नाही घरी सांडून बरी द्या.
धरा.
कुठं गेलं? ह्यांच्या घरी आली म्हणलं हिथनं मी पटकीरनं जाईल.
हं.
तर ही कोणाचं आहे देऊ का चिटकू का?
ए थांबा की, एक किलो आहे ना? हा चिटकवा.
हा, ह्यांच्या घरी आली म्हणलं ह्यांच्या घरी आल्या तरी मला लागल कशाचं काय, कामाड्याला काम नाही, कामाड्याला दम नाही.
काय पांढरे?
काय माझं न्यायचंय म्हणून मी म्हणलं म्हणलं माझं न्यायचंय नाही.
हा म्हणजे भाडं आहे तुम्हाला ती, तुमचं ते कुरिअर न्यायचं सुखाचं नाही.
होय बाई, मग ए धर तो व्हिडिओ काढ, तेवढं तरी कर.